नमस्कार, मी ॲडव्होकेट विद्या, ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आपलं स्वागत करते. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, पारदर्शकता आणि आपला माहितीचा अधिकार.
हे माझं सेवा पुस्तक आहे. ही माझी वैयक्तिक माहिती आहे. माहितीच्या अधिकारात अर्ज केल्यावर अनेकदा आपल्याला हेच उत्तर मिळतं, नाही का? गोपनीयतेची एक ढाल पुढे केली जाते. पण ही ढाल खरंच कायद्यासमोर टिकते का? चला, आज याचाच सोक्षमोक्ष लावूया.
चला, आपण त्या युक्तिवादापासूनच सुरुवात करूया, जिथे सरकारी कर्मचाऱ्याची सेवा पुस्तिका म्हणजे त्यांचं सर्व्हिस रेकॉर्ड हे पूर्णपणे खाजगी असल्याचा दावा केला जातो.
आणि हा पहिला नकारच इतका ठाम असतो की जबाबदारी मागण्याचा आपला प्रयत्न तिथेच थांबतो. यामुळे होतं काय की सार्वजनिक पदावर बसलेल्या व्यक्तींच्या कामात पारदर्शकता आणणं सामान्य माणसासाठी जवळपास अशक्य होऊन बसतं.
पण आता आपण पाहूया की हा गोपनीयतेचा युक्तिवाद संपूर्ण सत्य का सांगत नाही? या मुखवट्यामागे दडलंय तरी काय? यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की जेव्हा एखादी व्यक्ती सरकारी नोकरी स्वीकारते, तेव्हा ती फक्त एक खाजगी व्यक्ती राहत नाही, ती व्यक्ती बनते लोकसेवक. आणि लोकसेवक हा जनतेच्या पैशावर काम करतो.
हे बघा, हा तक्ता सगळं काही अगदी स्पष्ट करतो. एका बाजूला आहे कौटुंबिक माहिती, वैद्यकीय इतिहास, घराचा पत्ता. ही झाली पूर्णपणे वैयक्तिक माहिती. याचं संरक्षण व्हायलाच हवं. पण दुसऱ्या बाजूला बघा, नियुक्ती कशी झाली, बढत्या आणि बदल्या कधी झाल्या, काही शिस्तभंगाची कारवाई झाली आहे का. ही माहिती थेट सार्वजनिक कामाशी संबंधित आहे आणि म्हणूनच ती तपासण्याचा जनतेला पूर्ण अधिकार आहे.
तर मग प्रश्न हा आहे की कायदेशीर गोपनीयतेचा आदर राखून गुप्ततेची ही भिंत ओलांडायची कशी? इथेच माहितीचा अधिकार कायदा आपल्याला एक जबरदस्त हत्यार देतो, ते म्हणजे कलम 10. याला आपण सत्याची कात्री म्हणू शकतो. ही कात्री खाजगी आणि सार्वजनिक माहितीला अगदी सफाईदारपणे वेगळं करते.
आता ही कात्री काम कशी करते ते समजून घेऊया. समजा सेवा पुस्तिकेची मागणी केली. अधिकारी म्हणतो, यात माझा पत्ता आणि वैद्यकीय माहिती आहे, मी नाही देणार. मग कलम 10 वापरून फक्त तेवढे खाजगी भाग काळे केले जातात किंवा वगळले जातात आणि उरलेली सार्वजनिक कामाशी संबंधित सगळी माहिती द्यावीच लागते. सोप्पं आहे. आणि हे काही फक्त पुस्तकातले नियम नाहीत बरं का. हा बघा, केंद्रीय माहिती आयोगाने दिलेला हा एक प्रत्यक्ष आदेश आहे, ज्यात त्यांनी स्पष्टपणे सांगितले की कलम 10 वापरून बाकीची माहिती द्या.
आता आपण या प्रकरणातल्या सर्वोच्च अधिकाराकडे म्हणजेच सुप्रीम कोर्टाकडे वळूया. बघूया ते पारदर्शकतेच्या बाजूने कसे उभे राहतात. खुद्द सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केले की गोपनीयतेचा हक्क आणि माहितीचा हक्क या दोन्हीमध्ये संतुलन साधणं अत्यंत गरजेचं आहे. कोणताही एक हक्क दुसऱ्यापेक्षा आपोआप मोठा ठरत नाही.
आणि याचा सरळ सरळ अर्थ काय होतो? तर जेव्हा प्रश्न लोकसेवकाच्या कामाचा आणि जनतेच्या हिताचा असतो, तेव्हा पारडं नेहमी लोकांच्या माहितीच्या अधिकाराकडे झुकतं. आणि इथे सर्वोच्च न्यायालयसुद्धा त्याच सत्याच्या कात्रीवर, म्हणजेच कलम 10 वर शिक्कामोर्तब करतं. हे आपल्याला एक भक्कम कायदेशीर आधार देतं. तर या संपूर्ण कायदेशीर लढाईतून आपल्यासाठी महत्त्वाचा संदेश काय आहे? तर लक्षात ठेवण्यासारखे मुद्दे कोणते? 1. सरकारी कर्मचारी हा लोकसेवक आहे, मालक नाही. 2. त्याचं काम हे सार्वजनिक आहे. 3. त्याची सगळीच माहिती खाजगी नसते. आणि 4. आपल्याकडे आहे कलम 10ची सत्याची कात्री, जिला सर्वोच्च न्यायालयाचा पाठिंबा आहे. हे मुद्देच प्रत्येक नागरिकाला जबाबदारी मागायला बळ देतात. आणि हे बघा, हा काही फक्त सिद्धांत नाहीये, हे प्रत्यक्षात घडतंय. हा महाराष्ट्र राज्य माहिती आयोगाचा आदेश आहे, जिथे सेवा फाईलची तपासणी करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे, लोकसेवक हे जनतेला उत्तरदायी असतात आणि या उत्तरदायित्वाचा पाया आहे माहिती. सत्य त्या फाईल्समध्येच दडलेलं आहे. ते बाहेर आणण्यासाठी आपण तयार आहोत का? ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्ट या लढ्यात आपल्यासोबत आहे.
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.